Nanded जिल्ह्यातील बारा नगर परिषदासोबतच हिमायतनगर नगरपंचायतीची निवडणूक होत आहे. सर्वच प्रमुख राजकीय पक्षाने ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. नेमके हिमायतनगरचे काय प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊयात.
हवाई पाणी आहे, सगळ्यांना विकत घे घेऊन पाणी मिळत आहे. रस्ते आता पण परमेश्वरापर्यंत जायचं म्हणलं तर गाडीवर किती खड्डे रस्ते, एक एक लेवल रस्ता बिलकुल नाही आहे.
मी जे राहतो ते घर आहेत की नाही, सध्या त्रेचाळीस नंबरला नाहीत आणि नगरपालिका आम्हाला दरवर्षी टॅक्स भरावा लागतो. आमचं म्हणणं एकच आहे की बा आम्हाला ते घरकुलाचा योजनेचा लाभ द्या. त्रेचाळीस नसल्यामुळे काय व्हायलंय, कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार आला आम्हाला.
विकास बघा नाही, कचरा वगैरे तसाच आहे. आमचे दुकानं आहेत, आता हे आमचा जो मालाचा कचरा आहे ते नगरपंचायत उचलत नाही, काही नाही. हे कचरा वगैरे सगळं रोडनच राहिलेला आहे. काय विकास आहे? विकास वगैरे काहीच होईना झाला.
गावखेड्याला जोडणारा जो रस्ता आहे, बरसातीमध्ये अक्षरशः शाळकरी मुलं असतील, बाजारासाठी येणारे सो गोरगरीब असतील, बाहेरगावून जे आमचे नागरिक येणारे असतात त्यांना तो नडवा पूल हा पूर्णपणे मजबूत बांधण्यात यावा.